एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीने आम्ही गेल्या अकरा वाजेपासून आता पाच वाजता आले. आम्ही त्या आंदोलन पुकारलेलं आहे बिऱ्हाड मोर्चा आणि हे आमचं आंदोलन जे आहे ते आमच्या हक्काच्या घरासाठी आहे. आम्ही काय मागतोय आमच्या देशाच्या स्वतंत्र मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले की आम्हाला आम्हाला राहण्यासाठी फक्त घर द्या, ही माफक आम्ही अपेक्षा घेऊन या शासन दरबारी येतो. मात्र आम्हाला आमच्या सर्व लाभार्थींना काही ना काही कारण सांगून धुडकावून दिलं जातं. आणि आज आम्ही एक निश्चय केला आहे की आमच्या हक्काचं घर घेतल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही. लेखी आश्वासन घेतल्याशिवाय माझा एकही आंदोलक इथून जाणार नाही. शबरी घरकुल योजना शासनाने जाहीर केली आणि शासनाने एक शासन निर्णय काढला की दोन हजार बावीस पर्यंत सर्वांना देशातील सर्व गरिबांना घरं द्या असा शासन निर्णय काढला. त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी शासनच करत नसेल तर यासारखं दुर्दैव नाही. त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी आमचं हे आजचं आंदोलन आहे. आम्ही तर ठिय्या मांडून बसलेलो आहोत. जोपर्यंत आम्हाला लेखी आश्वासन मिळत नाही आणि आम्हाला या सर्व गरिबांना घरं मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन सुरूच ठेवू असा निर्णय आम्ही संघटनेच्या वतीने केलेला आहे.
पूर्वीपासून कधी लाईट नव्हती. त्या ठिकाणी संघटनेने लढा उभा केला.